आपण पाहत आहात Satyadarshan News.
मनोज जरांगे पाटील यांच्या पायी मोर्चावर गुणरत्न सदावर्ते यांची प्रतिक्रिया. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या विरोधात वकील गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली. न्यायमूर्ती अजय गडकरी यांच्यासमोर या याचिकेवर सुनावणी पार पडली. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर अंतरवाली सराटीत लाठीचार्ज दरम्यान 29 पोलीस जखमी झाले होते. त्याचा दाखला गुणरत्न सदावर्ते यांच्याकडून हायकोर्टात देण्यात आला. यावेळी कोर्टाच्या वकिलांनी महत्त्वपूर्ण निर्देश दिले. मनोज जरांगे पाटील यांच्या पायी मोर्चाच्या आंदोलनामुळे मुंबईत कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे या मोर्चाला प्रतिबंध घालण्यात यावा. सरकारने या मोर्चावर कडक कारवाई करावी, अशी मागणी वकील गुणरत्न सदावर्ते यांनी केली. तर आज न्यायालयाने स्पष्टपणे सांगितले की जर अर्ज असेल तर या पायी मोर्चाला काहीच अडचण नाही, पण बेकायदेशीरपणे मुंबईकडे धडकणार असतील तर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार ताबडतोब मनोज जरांगे पाटील यांनी आपला मोर्चा थांबवायचा आहे. कारण कायदा मोठा असल्याचे गुणरत्न सदावर्ते यांनी म्हटले आहे. जरांगे कायद्यापेक्षा मोठा नाही, असेही त्यांनी म्हटले आहे.
सामान्य पोलीस 60-60 पोलीस धारातीर्थ पडतात, 307 सारख्या त्यांच्या बिचाऱ्यांवर हल्ले होतात, त्यांना गुन्हे मागे घ्यायला सांगितलं जातंय, पोलिसांचं मनोबल खाली जातंय आणि सरकारचे मंत्री दोन याच्यामध्ये वाटल्या गेलेले आहेत. हे आम्ही न्यायालयाला दाखवलं, पत्र दाखवले, मंत्री महोदयांना पत्र द्यावं लागत आहेत पोलीस महासंचालकांना की खून असेल तर तपास करा म्हणून. ह्या सगळ्या पोलिसांची हतबल बाब म्हणजे राजकारणी आहे आणि मोबोक्रसी प्रमाण आहे, हे आम्ही आज न्यायालयाला दाखवू शकलो. आणि त्यामुळे आज न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलं की जर अर्ज नसेल तर मध्ये येण्याचा प्रश्नच नाही आणि अर्ज नसेल आणि बेकायदेशीर चालत निघाले असतील तर मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे ताबडतोब रुक जाओ म्हणायचे, रुक जाओ म्हणायचे, कारण कायदा श्रेष्ठ आहे, कायदा मोठा आहे. जरांगे कायद्यापेक्षा मोठा नाही, संविधानापेक्षा कोणी मोठा नाही.
पण आता
मुसलमानांनी जे आंदोलन केलेलं होतं शाहीनबागचं, त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे त्याची पुनरावृत्ती होऊ नये त्या आंदोलनाची. त्या अनुषंगानं आज माननीय न्यायालय म्हणजे 5000ची कॅपॅसिटी आहे आणि 5000 लोक त्यांना घेऊन येणं झालं आहे. <clears throat> दुसरी गोष्ट, आज कोणतंच ग्राउंड त्याला देण्यासारखं नाही आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की जरांगेला मुंबईमध्ये कायदेशीरदृष्ट्या आज तारखेला येण्याचा कोणताही हक्क नाही, अधिकार नाही. आणि जरांगेने तसा प्रयत्न केला तर पोलिसांना ॲक्शन मोडमध्ये यावं लागेल, कारण आता न्यायालयाचा आदेश आहे, आता राज्य सरकारचा आदेश नाही आहे. सर्वोच्च न्यायालयाचा जो निवाडा आहे तो निवाडा त्यात घालून दिलेला आदेश आहे. त्याच्यामुळं पोलीस महासंचालक असतील, आझाद मैदान पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील, DCP Munde साहेब असतील, त्यांनी या गोष्टीची जिम्मेदारी स्वीकारली पाहिजे. आता मंत्री काय म्हणतात ह्याच्यावर काम करण्याऐवजी माननीय उच्च न्यायालयाने दिलेला निकाल हा कायदा स्वरूप असतो, तो त्यांना ऐकावं लागेल आणि कान खोलून ऐकावं लागेल.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.